महाराष्ट्र टीव्ही आपल्या हक्काचा मीडिया आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री तसेच महाराष्ट्राचे आरोग्यमंत्री यांनी तेरणा कारखान्यावर शेतकऱ्याचा सभासदाचा मेळावा घेतला आणि शेतकऱ्याचं एकच भावना असते की या माणसानं कारखाना ताब्यात घेतला आणि काहीतरी शेतकऱ्याचा फायदा करावा ह्या उद्देशाने शेतकरी तिथं आलेले असतात परंतु त्यांचं तसं काही नव्हतं त्यांचा एकच उद्देश त्यांनी विधानसभा डोळ्यासमोर ठेवून या जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार ओमराजे निंबाळकर लोकप्रिय आमदार कैलासदादा पाटील फक्त यांच्यावर निशाणा ठेवण्यासाठीच ह्यांनी मेळावा घेतलेला होता तर मला सांगण्याचं एक तात्पर्य आहे की बाबा तुम्ही इथे विकास करायला आलात तर तुम्ही विकास करा आमदार साहेबावर तुम्ही वारंवार टीका कर टीका करता तसंच खासदार साहेबावर टीका करता तुमचे राजकारणाचे प्रश्न वेगळेच असतात आणि तुमच्यावर आईवडिलांनी कसे संस्कार केलेत हेच मला कळत नाही की ते खासदार साहेबाला हमेशा म्हणतात की बाबा तुम्ही पक्षामध्ये की काम करत असताना तुम्ही बाप किती बदलले मला एक म्हणायचं आहे की सावंतसाहेब साहेबाला शिवसेनेमध्ये कुणी आणलं तर साहेबांनी आणलं आणि मध्ये जाताना यांनासुद्धा एक हवा असायची की सावंतसाहेबांचा मातोश्रीमध्ये लय वोट आहे परंतु त्यांचा कसलाच वोट नव्हता त्यांचा माज फक्त पैशावर होता तर मला काय सांगायचं आहे की हे माणूस आमच्या खासदार साहेबावर वारंवार आरोप करतो आहे की तुझे बाप किती मला या सावंतसाहेबाला एक विचारायचं आहे की तू सोलापूर जिल्ह्यामधला आहे बाबा आणि तू वाकव गावातला आहे तिथं तु साधं तुम्हाला ग्रामपंचायत सदस्य होऊ शकला नाहीत या जिल्ह्यामध्ये खासदाराच्या आशीर्वादाने तुम्ही आमदार झालात आणि त्यांच्यावर त्यांच्यावर आरोप करतात तुझे बाप किती तर मला वाकवमध्ये जाऊन विचारावं लागेल की सावंतसाहेबाचे बाप किती आहेत आणि हे बाप दुसऱ्याच्या काढण्यापेक्षा कोण ना कोण आपल्याला विचारत असतं की आपले बाप किती आहेत सगळ्याला बाप एकच असतो की माणसाला आपल्यावर जर संस्कार चांगले असतील तर आपण त्याच्या कुठल्याही वैयक्तिक गोष्टीकडे जाऊ नये आमचे साहेबाचे पिताश्री त्यांनी शेतकऱ्यासाठी अतिशय सुंदर काम केलेलं आहे ते गोरगरब्याचे कायवारी म्हणून त्यांना ओळखलं जातं आणि तशा राजेच्या पोटी घेणाऱ्या खासदाराला जर तुम्ही त्याचा बाप काढत असाल तर आम्ही तुम्हाला कदाबी माफ करणार नाही तुम्हाला जर वाटत असेल की कि आम्ही किंवा बंड केलं आणि तुमचा आम्ही पराभव करू अरे लोकसभेला आम्ही पाहिलं आहे की तुम्ही काय पराभव केला आहे तुम्ही राजकीय जेवढे बी सत्तेत होतात बंड केलात आणि बडाही लोकांनी तुम्ही जो सगळ्या जिल्ह्यात ताकद लावून ओमराजेंना पाडण्याचा प्रयत्न केला परंतु सगळे पैशावाले विकीकड आणि सामान्य जनता ओमराजेसोबत होती त्याच्यामुळं ओमराजांना तीन लाख एकतीस हजाराची लीड मिळाली आणि तसं पाहता की भूमपरांडा वाशीमध्ये जर विचार केला तर जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त लीड देणारा मतदारसंघ म्हणजे तो सावंतसाहेबाचा आहे अरे बाबा तुम्ही स्वतःला पालकमंत्री समजता पालकमंत्री आहेत भविष्यामध्ये तुम्ही भावी पालकमंत्री असं तुम्हाला वाटतं तर मला एक वाटतं की विधानसभेला विधानसभेला तुमचा दारुण पराभव झालेला आहे आपल्या लोकसभेला तर विधानसभेलासुद्धा तुम्ही कितीही प्रयत्न करा तर तुम्हाला जर खरंच वाटत असेल मैदानात आपल्या पुतण्याला उतरवायचा असेल तर तुम्ही उतरावा तुमचा पराभव तुमच्या पुतण्याचं जर आम्ही डिपॉझिट नाही जप्त केलं तर आम्ही शिवसैनिकच सांगणार आहोत मला सांगण्याचं एक तात्पर्य आहे की बाबानो तुम्ही विचार करून बोलत जावा ह्याच्यानंतर जर तुम्ही थांबवलं नाही तर आम्ही तुम्हाला तुमच्या गावामध्ये येऊन तुमची काय लायकी आहे ती सांगण्याचं आम्ही समोर येऊन सांगू की काय असतं ते जय हिंद जय महाराष्ट्र आपल्या भागातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या महाराष्ट्र टीव्ही न्यूज चॅनलला युट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा